जुनाट गुडघेदुखी, कंबरदुखी असो की पोटदुखी, अनेक उपचार करूनही या वेदना काही दूर होत नाही. अशा जुनाट वेदनांच्या उपचारासाठी घाटीत आता पेन क्लिनिक सुरू करण्यात येत आहे, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी दिली आहे.
सर, ये जो पेन क्लिनिक है, इसके बारे में थोड़ा सा विस्तार से बताइए सर.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयामध्ये हे पेन क्लिनिक आपण दर महिन्याच्या प्रत्येक आठवड्याला सोमवारी आणि गुरुवारी सुरू करत आहोत. या पेन क्लिनिकची स्थापना ही बधिरीकरण शास्त्र जे आहे तर त्यामध्ये एकशे त्रेचाळीस नंबरच्या ओ पी डीमध्ये आपण करणार आहोत. या ठिकाणी वेदनेवरचे जे विविध उपचार आहेत तर त्याची माहिती, त्याची तपासणी आपल्याकडे नव्यानंच कंत्राटी पद्धतीनं जे रुजू झालेले आहेत डॉक्टर अरविंद राजगुरे हे त्यामधील तज्ज्ञ डॉक्टर आहेत आणि या ठिकाणी एकशे त्रेचाळीस नंबरच्या बाह्यरुग्ण विभागामध्ये तपासणी केल्यानंतर जर त्याला या पेन मॅनेजमेंटवर काही आणखी पुढचे उपचार करावे लागले तर ते आपण तीन नंबरच्या ऑपरेशन थिएटरमध्ये ते करण्यात येतील. त्यासाठी लागणारे जे अल्ट्रासोनोग्राफी, त्यानंतर नर्व स्टिम्युलेटर, सी आर्म अशी जी यंत्रसामुग्री लागते त्या ठिकाणी ती उपलब्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी ॲडमिट करण्याची जर काही गरज असेल तर त्या ठिकाणी त्यासाठी खाटासुद्धा राखीव ठेवलेल्या आहेत. आणि ज्या रुग्णांची वेदना बऱ्याच दिवसापासून कमी होत नाहीत, मग त्या वेदना वेगवेगळ्या प्रकारच्या असतील, काही याच्या गुडघ्यांच्या असतील, काही पायांच्या असेल किंवा काही नर्वच्या रिलेटेड असेल तर त्यावरचे सर्व उपचार या ठिकाणी करण्यात येतील असं अनस्थेशिया विभागामार्फत ही व्यवस्था करण्यात आलेली आहे.
पेन मॅनेजमेंटमध्ये ॲक्च्युली काय?
वेदना वेदना जे म्हणतो ज्यामध्ये बऱ्याच दिवसापासून ते कमी होत नाही दुखणं, तर त्या दुखण्याला योग्य उपचार या प्रकारामधून पेन मॅनेजमेंटमधून करण्यात येतात.
ओके. कोणत्याही ऑर्गनचे म्हणजे पेन असतील?
हो, त्या पेन ऑर्गनच्याही असू शकतात, हाडांच्याही असू शकतात, नर्वच्याही असू शकतात. नर्व म्हणजे काय?